धुरंधरवरुन Thackeray Sena आणि भाजप चांगलीच जुंपली आहे. धुरंधर फुगवलेला आणि सुजवलेला पात्र असा टोलाही खासदार संजय राऊतांनी भाजपला लगावला होता. खरं पात्र रहमान डकैत आहे असा हल्लाबोलही त्यांनी यावेळी केला. त्याला भाजप प्रवक्ते Navnath Ban यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं.
धुरंधर हे खरं पात्र नाहीये. त्यातलं खरं पात्र कोणतं असेल तर रहमान डकैत हे त्यातलं खरं पात्र आहे. आता भारतीय जनता पक्षाला मुंबईची लॅरी करायची असेल, लॅरी, तर ते अशी धुरंधर फुरंदर धुरंधर अत्यंत खोटं पात्र आहे, सुजवलेलं आणि फुगवलेलं पात्र आहे ते धुरंधर. या देशामध्ये धुरंधर कोण, महाराष्ट्रात धुरंधर कोण हे भाजपा ठरवू शकत नाही, जनता ठरवेल.
बॅलेट पेपरवर निवडणूक झाली असताना दोन्ही भावांचा, मनसेचा आणि उबाठा गटाचा दारुण पराभव मुंबई महापालिकेच्या बेस्टच्या निवडणुकीत झाला होता. मुंबईकरांनी तो ट्रेलर दाखवला होता. आता महापालिका निवडणुकीमध्ये धुरंधर देवेंद्रजी फडणवीसच आहेत हे पुन्हा एकदा सिद्ध होईल. आणि रहमान डकैतची भूमिका कोण निभावतंय तर उद्धवजी ठाकरे रहमान डकैतची भूमिका निभावतात.